शाहूवाडी तालुक्यातील सहयाद्री व्याघ्र प्रकल्पाच्या राखीव जंगलात वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी फिरणाऱ्या एकाला वनविभागानं ताब्यात घेतलंय. गोविंद बाळू शिंदे असं त्याचं नाव असून तो केरलेपैकी नेरलेवाडीतला रहिवासी आहे. त्याला शाहूवाडीच्या न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभं केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आंबागावच्या जंगलात सहयाद्री व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीला सुरुवात होते. सहयाद्री व्याघ्र प्रकल्पात वनविभागानं ठिकठिकाणी झाडावर ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. गोविंद शिंदे हा शिकारी 13 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बंदुकीसह शिकारीच्या शोधात जंगलात फिरताना लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाला. सहयाद्री व्याघ्र प्रकल्पात काम करणारे वनरक्षक रोहिदास पडवळे यांनी कॅमेऱ्याची तपासणी केल्यावर ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी संशयिताचं छायाचित्र बनवून त्याचा शोध घेत शिंदेला अटक केली आहे. त्याच्या घराची झडती घेऊन एअरगन, मिलिटरी कलरचे जॅकेट, मोबाईल सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त केलाय. सहयाद्री व्याघ्र प्रकल्पात जंगलात ट्रॅप कॅमेरे लावले आहेत, त्यामुळे नागरिकांनी राखीव वनक्षेत्रात विनापरवाना प्रवेश करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल, असा इशारा आंबा वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप कोकितकर यांनी दिलाय.